राहू दे, लय पळत हिंडत. आरूला बांधून टाकलं रे. आता आता काय करायचं आता? हळू हळू पडशील. बांधून टाकलं तुला? बांधून टाकलं? कोणी बांधलं? कोणी बांधलं?
बाबांनी.
बाबांनी? का बरं बांधलं रे?
तो सडकावर जाऊन बसतो.
ना रे, रस्त्यावर जाऊन बसत तू म्हणून बांधलं का?
टाकलं बांधून, आता काय करावं मी?
हा? आरूला बांधून टाकलं रे. आता आता काय करायचं आता? असंच राहू द्या, बांधलेलंच राहू द्या, लय पळत हिंडत. <laughs> पडशील ना. गाडी एकदम काणी झाली द्या ना आता. हा ना, सोडायचं का? सोडायचं?
नको सोडू.
हा सोडायचं सोडायचं.
तो लय पळतो, नको सोडू.
हा तेव्हा त्या गाड्या त्या अशा रस्त्यावर मग पळत तू.
ते बाय सडकाला जातो.
पळणार नाही ना तू? पळणार नाही ना? नाही, नक्की सांग मला, नक्की सांग. हा का नाही? पळू नको, अ, पडशील. <laughs> पडशील ना. मग पळता का आला?
कसा बाजूला टाकला हा? कसा बाजूला टाकला हा? हा, कसा बाजूला
लय पळत राह राह, लय पळत ना तू. पळशील का मग? इकडे बाय.
बाबा काय माहिती बाय.
आरू त्या कसं पळत पाहिजे. येस का वाचल्या पळल ते. इकडे भाऊ.
पळता का आला? पळू नका,
त्या द्या द्या कसं पळत
पळू नका ना, जाईल का बरं मोडून.
त्या मांग जातो तुटल म्हणशील. हा
काय मला म्हणायचं मग.
आजीला सांग सोडायला, आजीला सांग, आजीला म्हणा सोड. आरू आजीला सोडायला भाऊ.
इकडं आण, इकडं आण,
मम्मीला सांग सोडाय मग.
इकडे ये, चाल.
बांधून टाकलं रे आरूला.
दादाला बांधलं. कोणा कोणा बांधलं तुला?
हानशील, डोळ्यात घालशील ती. आणि सोडा सोडा, पळायचं नाही बरं का भाऊ, पळायचं नाही. हा नाही ना? हा नाही पळायचं नाही. हा हम्म. इकडंच खेळा.
जा का पळाला परत बांधून टाकेल. त्या पाय डाळाला डाळाला तेव्हा डाळाला लागेल, तेव्हा डाळाला डाळाला
थांब थांब, बांधून टाका दादूला. बांधा बांधा त्याला. गाडी गेला तर
डाळाला लगेच.
आता काय गाडी खोल फिटिंग करायची का ना रे? गाडी खोलायची आहे. हा तिकडे कुठं चालला आरू? कुठं चालला भाऊ? इकडे चाल, चाल बोर जायचं, चाल बोर जायचं, चाल चाल ना बोर जायचं, चाल.